श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात एकादशी तिथीला विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात दोन एकादशी तिथी येतात. त्यानुसार वर्षभरामध्ये एकूण चोवीस एकादशी असतात. एकादशी तिथी श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. त्यात कामिका एकादशीचे विशेष महत्त्व आहे. सध्या आषाढ महिना सुरू असून या महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी एकतीस जुलै रोजी आहे. या दिवशी कामिका एकादशी साजरी केली जाईल. या दिवशी ध्रुव योग आणि सर्वार्थ सिद्ध योग जुळून येत आहेत. कामिका एकादशीचे व्रत केल्याने व्यक्तीला श्रीहरी विष्णूंची कृपा प्राप्त होते. तसेच व्यक्तीचे सर्व पाप आणि संकटांपासून मुक्ती मिळते. मनुष्याला मोक्षाची प्राप्ती होते. कामिका एकादशीची पूजा केल्याने पितरांचे देखील आपल्याला आशीर्वाद मिळतात आणि पितृदोष दूर होतो. या दिवशी दानधर्म करणे देखील अतिशय लाभदायक ठरते. या एकादशीला ध्रुव योग त्याचबरोबर सर्वार्थ सिद्ध योग जुळून येत आहे आणि या शुभ योगांमध्ये श्रीहरी विष्णूंची उपासना करणे अतिशय शुभ मानलं जातं आणि फलदायी ठरतं. भाविकांच्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. एकादशीच्या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णूंची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे. हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला कामिका एकादशीच्या दिवशी फक्त एक केळं इथे ठेवायचे. हे केळं ठेवल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. कामिका एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णूंच्या उपेंद्र रूपाची पूजाही केली जाते, कारण श्रीहरी विष्णू आषाढी एकादशीपासून योग निद्रेत जाऊन ते झोपतात. कामिका एकादशीच्या व्रतामुळे आपल्याला श्रीहरी विष्णू आणि महादेवांची कृपा आशीर्वाद हे प्राप्त होतात. कामिका एकादशीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य झाले तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णूंची पूजाही करायची आहे. त्यांना जलाभिषेक करायचा आहे किंवा तुम्ही पंचामृताने त्यांना अभिषेक हा करू शकता. त्यानंतर स्वच्छ पुसून पुन्हा त्यांना त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळदीने किंवा पिवळ्या चंदनाने आपल्याला टिळक हा लावून घ्यायचा आहे. त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं अर्पण करून घ्यायची, धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्याचबरोबर घरातल्या प्रत्येक सदस्याने श्रीहरी विष्णूंना तुळस अर्पण करायची. तुळस अर्पण करताना आपल्या मनातली इच्छा बोलून ती तुळशीचं जे पत्र आहे ते आपल्याला श्रीहरी विष्णूंच्या चरणावर अर्पण करायचं. असं केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. अशा रीतीने आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णूंची पूजा करून घ्यायची, त्यांना नैवेद्य अर्पण करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी काही सेवासुद्धा आवर्जून करायची आहेत. आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जेवढा जास्त तुम्हाला जप करता येईल तेवढा जप हा करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला गायत्री मंत्राचा जपसुद्धा करायचा. तर ह्या काही सेवा आहेत ज्या आपल्याला कामिका एकादशीच्या दिवशी करायचे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय तुम्ही कामिका एकादशीच्या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. हिंदू धर्मग्रंथानुसार केळीच्या झाडामध्ये श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी वास करतात आणि श्रीहरी विष्णूंना पिवळी फळं म्हणजे केळी ही अतिशय प्रिय आहेत आणि म्हणूनच आपल्याला कामिका एकादशीच्या दिवशी केळापासून हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला दोन पिवळी केळी लागणार आहेत, त्याचबरोबर एक विड्याचं पान आणि एक रुपयाचं एक नाणं, ह्या तीन वस्तू घेऊन आपल्याला आपल्या घराजवळ असणाऱ्या श्रीहरी विष्णूंच्या मंदिरामध्ये जायचं आहे. आता जर तुमच्या घराजवळ लक्ष्मीनारायणचं मंदिर असेल तर तिथे जाऊ शकता तुम्ही, रामाच्या मंदिरामध्ये जाऊ शकता, विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये जाऊ शकतात किंवा तुमच्या इथे स्वामींचं मठ किंवा केंद्र असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम आपण जे विड्याचं पान घेतलेलं आहे त्या पानावर आपल्याला एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला ते श्रीहरी विष्णूंच्या चरणावर पान हे अर्पण करायचं आहे. तर तुमची जी पण इच्छा असेल, धन प्राप्ती करता, घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल, तुमच्या ज्या पण मनातल्या इच्छा असतील त्या मनोभावे आपल्याला बोलून ते पान तिथे अर्पण करायचं आणि त्या पानावर आपल्याला जी दोन आपण पिवळी केळी घेऊन गेलेली आहेत ती सुद्धा तिथे ठेवायची आहेत. केळी अर्पण केल्यानंतर आपल्याला तिथेच बसून काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा विष्णू चालिसाचं पठण करायचं, त्याचबरोबर एक वेळा आपल्याला लक्ष्मी चालिसाचं पठण करायचं आणि आपल्याला एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. ह्या तिन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी फारच लवकर प्रसन्न होतात. ह्या सेवा करून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हात जोडून मनोभावे आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. त्यानंतर त्या विड्याच्या पानावर जे आपण एक रुपयाचं नाणं ठेवलेलं ते, त्याचबरोबर त्या दोन केळींमधलं एक केळं आपल्याला घ्यायचं आणि ह्या दोन वस्तू घेऊन आपल्याला आपल्या घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर जे एक रुपयाचं नाणं आहे त्याला आपल्याला लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचं आहे, त्याची पोटली तयार करायची आहे. आणि ही पोटली जी आहे आपण एकतर आपल्या तिजोरीमध्ये ठेवू शकतात किंवा आपल्या पर्समध्ये आपल्याला ठेवायचं. असं केल्यामुळे आपली तिजोरी कधीही रिकामी राहत नाही.
त्याचबरोबर जे केळं आपण आपल्या घरी घेऊन आलेले ते आपल्या घरातल्या सदस्यांनी प्रसाद म्हणून खायचं आहे. अशा रीतीने हा उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय करायला एकादशीच्या दिवशी विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करतात. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये असणारे जेवढी पण संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत हे दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळायला लागते, ज्यामुळे जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त व्हायला लागते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.